दिवा शहरातील साईबाबा नगर, अविष्का चाळ, दिवा आगासन रोड परिसरामध्ये कुत्रा चावल्याच्या घटनेनंतर उपचार सुरू असतानाच ५ वर्षीय निशा शिंदे या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अत्यंत गंभीर असून यामुळे महापालिका प्रशासन आणि सार्वजनिक आरोग्य यंत्रणेच्या कार्यपद्धतीबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवरती प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख यांनी सांगितलं की, या प्रकरणाची सखोल, निष्पक्ष व पारदर्शक चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून वस्तुस्थिती समोर येईल. १७ नोव्हेंबर रोजी घराबाहेर खेळत असताना एका पिसाळलेल्या कुत्र्याने चिमुकलीवरती हल्ला केला होता. त्यानंतर तिला तातडीने डोंबिवली येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. तिथे उपचार सुरू करून आवश्यक इंजेक्शने दिल्याची माहिती समोर आलेली आहे. पुढील काही आठवडे तिच्यावरती वैद्यकीय उपचार सुरू होते. तर ३ डिसेंबर रोजी तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी तिची प्रकृती स्थिर असल्याचं कुटुंबियांना सांगण्यात आलं होतं. मात्र १६ डिसेंबर रोजी चौथं इंजेक्शन दिल्यानंतर अचानक तिची प्रकृती बिघडली आणि रेबीजची लक्षणे दिसू लागल्याने डॉक्टरांनी स्पष्ट केलं. परिस्थिती गंभीर झाल्यानंतर तिला मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. मात्र तिथे पोहोचल्यानंतर तिची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचं सांगण्यात आलं आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. उपचारादरम्यान दीर्घ कालावधीनंतर रेबीज लक्षणे दिसणं हे गंभीर स्वरूपाचं असून उपचार पद्धती, औषधाचा दर्जा, वैद्यकीय निरीक्षणे, संदर्भ प्रक्रियेबाबत वस्तुनिष्ठ तपास होणं आवश्यक आहे, असं ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी नमूद केलेलं आहे.
दिवा विभागात ५ वर्षाची चिमुकली निशा शिंदे हिचा कुत्रा चावल्याने दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आम्ही ठाणे महानगरपालिकेला वारंवार या संदर्भात कंप्लेंट दिली आहे की दिवा विभागात भटक्या कुत्र्यांची संख्या जास्त प्रमाणात आहे, यावरती काहीतरी ठाणे महानगरपालिकेने उपाययोजना कराव्यात, परंतु ठाणे महानगरपालिकेचं संपूर्ण दुर्लक्ष हे नेहमी दिवा विभागात दिसून आलेलं आहे. 17 नोव्हेंबरला घराच्या बाहेर दिशा खेळत असताना तिला भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला. त्यानंतर तिला डोंबिवली येथील शासकीय रुग्णालयात तिला दाखल करण्यात आले. तिच्यावरती 1 महिना उपचार करण्यात आले. तिला 4 इंजेक्शन देण्यात आली, परंतु चौथं इंजेक्शन दिल्यानंतर तिचा त्रास मोठ्या प्रमाणात वाढू लागला. त्यानंतर तिला तिथून मुंबई येथील कस्तुरबा हॉस्पिटल येथे हलवण्यात आले, परंतु उपचार करत असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अशा घटना वारंवार दिव्यात घडत असतात, परंतु ठाणे महानगरपालिका याकडे संपूर्ण दुर्लक्ष करत आहे. आज त्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, परंतु शर्मेची गोष्ट ही आहे की आज तिला दफन करण्यासाठी दिव्यात लहान मुलांची दफनभूमीही नाही. म्हणजे ही महापालिकेसाठी एकदम शर्मेची गोष्ट आहे. आज कोणत्याही प्रकारची सुविधा ही दिवा विभागात दिली जात नाही. या संदर्भात नागरिकांकडून अनेक तक्रारी केल्या जातात, परंतु याकडे ठाणे महानगरपालिकेचं संपूर्ण दुर्लक्ष असतं.
आता तरी ठाणे महानगरपालिकेचे डोळे उघडतील का आणि याकडे लक्ष देतील का? आज ज्या या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याची सखोल चौकशी व्हावी अशी दिवावासियांच्याकडून आमची मागणी आहे.